नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलो आहे वैजापूर तालुक्यातील मनेगाव येथे. तर आपण जाणून घेणार बाबा मुलांचं शिबिर, तर या संदर्भामध्ये तर कवा होणार, काय होणार आणि शिबिरामध्ये काय काय असं काय काय अनुभव येणार विद्यार्थ्यांना, तर या संदर्भामध्ये महाराज आपल्यासोबत लाईनवर जोडलेले आहेत. आपण स्वतः महाराजांच्याच तोंडानं ऐकू का शिबिरामध्ये काय काय शिकवलं जाईल आणि काय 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 ज्ञान दिलं जाईल, तर या संदर्भामध्ये महाराज आपला परिचय.
नवनाथ अर्थात नवनाथ महाराज जाधव या ठिकाणी श्री संत जनार्दन स्वामी वारकरी शिक्षण संस्था आहे. या ठिकाणी 1 मे ते 15 मे या कालावधीमध्ये शिबिर होणार आहे. तर आपण जे काही लहान लहान लेकरं आहेत त्यांना एक चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं शिकवल्या जाणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी वारकरी संप्रदायामध्ये ज्या वारकरी शुद्ध चाली आहेत, ज्या गोड चाली आहेत, अर्थात वैकुंठवासी गुरुवर्य अर्थात रंगनाथ स्वामी महाराज भिंगारे बाबा यांनी काही आम्हाला चाली शिकवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे वैकुंठवासी गुरुवर्य परमपूजनीय बोधे बाबा आळंदी देवाची, त्याचप्रमाणे पंढरपूरमध्ये आम्ही बाबांच्या सान्निध्यात राहून काही वारकरी चाली आपण त्या ठिकाणी आम्ही शिकलो. त्याच चाली या ठिकाणी आम्ही भविष्यामध्ये सुद्धा हे जे काही आपल्याकडं लहान लहान मुलं आहेत त्यांना आपण या ठिकाणी चाली वगैरे शिकवणार आहेत. तर सकाळी आपण 5 ते 7 या वेळेमध्ये व्यायाम होणार आहे आपल्या शिबिरामध्ये. व्यायामाचा अभ्यास या ठिकाणी शिकवला जाणार आहे. तदनंतर 9 ते 10 या वेळेमध्ये या ठिकाणी मुलांना नाश्ता दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे 10 ते 12 या वेळेमध्ये अभंग पाठ पाठांतर होणार आहे. त्याचप्रमाणे 12 ते 3 या दरम्यानमध्ये या ठिकाणी विश्रांती मुलांना दिल्या जाणार आहे. तदनंतर पुढे देखील आपण जे काही गीता पाठ पाठांतर असेल किंवा जे गीताची संहिता असेल ते सुद्धा आपण त्यांना देणार आहोत. तदनंतर काही या परिसरातील मंडळींनी बरंचसं या ठिकाणी अन्नदान केलेलं आहे, त्यांचे देखील या ठिकाणी उपस्थिती राहणार आहे. आणि मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी बरीचशी मंडळी या ठिकाणी पंक्ती देतात, मुलांना अन्नदान देतात, त्यांना देखील या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद. त्याचप्रमाणे आदरणीय आमचे पत्रकार साहेब देखील या ठिकाणी आले, त्यांनी आमची या ठिकाणी मुलाखत घेतलेली आहे, त्यांना देखील आम्ही या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद देतो. तदनंतर आमचे या ठिकाणी भाऊ बोलतील.
बाबा त्यांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत.
हॅलो,
<clears throat> माझे तीन मुलं या ठिकाणी शिकतात, तर माझ्या तीन मुलांना वर्षापासून खूप व्यवस्थित व्यवस्थित शिकवून दिलं जातं, त्यामुळे महाराजांचे धन्यवाद.
महाराज, का बा इथं का बा मुलांना का बा सालाबाद प्रमाणे आहे का याच वर्षी तुम्ही शिबिरचा कार्यक्रम राबवता?
सालाबादप्रमाणे या ठिकाणी आमचं दरवर्षी शिबिर असतं. आदरणीय आमचे या ठिकाणी माननीय श्री जे.के. दादासाहेब यांच्या शाळेमध्ये हे शिबिर चालू असतं आणि या संस्थेमध्ये सुद्धा या ठिकाणी आपण शिबिर घेत असतो आणि दरवर्षी जेणेकरून आपल्या या ठिकाणी वारकरी संप्रदायामध्ये हो हे शिकवलं जातं आणि हे खूप गरजेचे आहे, कारण काळाची आज खूप मोठी गरज आहे.
बघा, मी आता 100 मीटर आलो तुमच्यापासून. इकडे पोरांकडे आलो मनेगाव.
आज जे जे लहान लेकरं आहेत हो त्यांना शिकवणं आज ही खूप मोठी काळाची गरज आहे.
हा,
कारण आज जर लेकरांना संस्कार दिले तर भविष्यामध्ये ते आपल्या आईवडिलांना नक्की सांभाळतील, ही मात्र निश्चित आहे.
हो, पोर आणायला पाहिजे.
मी K,B न्यूजसाठी संदीप गायके, मनेगाव.